2020 मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान झालं 15,31,000, 2021 मध्ये 16,58,000, 2022 मध्ये 19,15,000 आणि 2023 मध्ये 20,36,000. मात्र एकट्या मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसा दिवशी रक्तदान झालंय 51 लाखापेक्षा जास्त. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. 1 ऑगस्ट manoj jarange patil यांचा वाढदिवस. खरं तर महाराष्ट्राला नव्यानं सांगायची गरज नाही की manoj jarange patil नेमके कोण आहेत. jarange patil हे नाव कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलंय. त्याच मराठ्यांच्या वाघाचा मराठा आरक्षणासाठी लढा उभा करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांचा वाढदिवस 1 ऑगस्टला नुकताच पार पडला. 1 ऑगस्ट 1982 अशी मनोज जरांगे पाटलांची जन्मतारीख आहे आणि आता मनोज जरांगे पाटलांना 42 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांचा हा वाढदिवस खरं तर लक्षात राहण्याजोगाच आहे. अंतरवली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी बोलताना सांगितलं की वाढदिवस साजरा करायचा नाही, मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे आणि मराठा आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टी नको आहेत. जरांगे पाटलांनी आदेश दिला की वाढदिवस साजरा करायचा नाही, मात्र तरी सुद्धा उत्साही असणाऱ्या कार्यकर्त्यांनी जरांगे पाटलांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम घेऊन साजरा करायचं ठरवलं आणि मग अंतरवली सराटीमध्ये रक्तदान शिबिर लावण्यात आलं. उत्स्फूर्तपणे त्या रक्तदान शिबिराला प्रतिसाद भेटायला लागला. आजूबाजूच्या परिसरातले जे जे उत्सुक मराठा कार्यकर्ते होते त्यांनी जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करायला सुरुवात केली आणि हाच उपक्रम पटापटा उचलला गेला. बीड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान आणि वृक्षारोपण करायचं ठरलं गेलं. बीड शहराची आकडेवारी काही समोर येते. बीड शहरामध्ये माजलगावमधनं 1182 एवढं रक्तदान झालंय, वडवण इथून 984 एवढं रक्तदान झालंय, तेलगावमध्ये 200च्या पुढं हा आकडा आहे, तालखेडमध्ये 200 प्लस आकडा आहे, बीड शहरात 300 प्लस आकडा आहे, पाटोद्यामधून 115 एवढ्या रक्तदात्यांनी रक्तदान केलंय मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त. हा फक्त बीड जिल्ह्यातल्या मोजक्या ठिकाणाचा काही आकडा आहे. जिथं जमल तिथं जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. 5, 50, 80, 90, 100 अशा पद्धतीचे आकडे वेगवेगळ्या छोट्या छोट्या ठिकाणी सुद्धा रक्तदान करून घेतल्याचे पाहायला मिळत आहेत. सोशल मीडियावरती याचा अधिकृत आकडा अजूनही प्रसिद्ध होऊ शकला नाही, मात्र बीड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची आकडेवारी समोर येते. आणि फक्त बीडच नाही तर आजूबाजूला परभणी म्हणू नका, त्यानंतर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त 1 ऑगस्टला रक्तदान आणि वृक्षारोपण अशा शिबिराचं आयोजन करण्यात आलं. आणि संपूर्ण महाराष्ट्राचा जो काही आकडा आहे रक्तदानाचा तर तो ऐकून तुम्ही चक्क व्हाल. 51 लाख एवढं रक्तदान झालंय, रेकॉर्ड ब्रेक रक्तदान झाल्याचं पाहायला मिळतंय मनोज जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त. खरं तर सामाजिक उपक्रम घेऊन मराठा बांधवांनी 51 लाखापेक्षा जास्त मराठा बांधवांनी रक्तदान दिलंय आणि इतिहासात नोंद घ्यावी असा हा आकडा असणार आहे. खरं तर manoj jarange patil यांनी उभा केलेला मराठ्यांचा लढा हा पहिल्यापासूनच रेकॉर्ड ब्रेक राहिलेला आहे. त्याच्यामध्ये मराठ्यांची 400 एकरामध्ये झालेली जी भव्य दिव्य सभा असेल ती सुद्धा रेकॉर्ड ब्रेकच सभा झाली. त्याच्यानंतर मराठ्यांची मुंबई वारी ही सुद्धा रेकॉर्ड ब्रेकच झाली. आणि त्यानंतर पुन्हा एकदा manoj jarange patil यांच्या वाढदिवसानिमित्त 51 लाख एवढ्या रक्तदात्यांनी रक्तदान करून हा एक नवा विक्रम रचल्याचं पाहायला मिळतंय. तसा विचार करायचा झाला तर ब्लड कलेक्शन जो डाटा सांगतोय तर तो डाटा 2020 मध्ये जवळपास 15,31,000 एवढ्या लोकांनी संपूर्ण महाराष्ट्रभरातून रक्तदान केल्याचं पाहायला मिळतंय. 2021 मध्ये 16,58,000 एवढ्या लोकांनी रक्तदान केलंय. 2022 मध्ये 19,15,000 एवढ्या लोकांनी रक्तदान केलंय. तर 2023 चा आकडा 20,36,000 एवढा आहे. मात्र फक्त एका दिवसाचा म्हणजे 1 ऑगस्टचा आकडा 51 लाखापेक्षाही पुढे गेला आहे. आणि जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त खरं तर हा एक नवा विक्रम रचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण भारताचा विचार करायचा झाला तर भारतात फक्त 0.6% एवढेच लोक रक्तदान करतात. त्यामुळं मृत्यूचं जे प्रमाण आहे भारतातलं तर ते रक्त न मिळाल्यामुळं 15 ते 20% एवढे लोक मरण पावतात फक्त रक्त न मिळाल्या कारणानं. 120 कोटीचा आपला भारत देश आहे आणि त्यातले फक्त 74 लाख ते 1 कोटी 20 लाख एवढं लिटर रक्त संकलित होतं. संपूर्ण भारत देशाचा विचार करायचा झाला तर 0.6% एवढेच लोक रक्तदान करतात. मात्र मराठ्यांनी हा एक नवा विक्रम रचल्याचं पाहायला मिळतंय. 51 लाखापेक्षाही जास्त रक्तदान manoj jarange पाटलांच्या वाढदिवसानिमित्त झालंय. त्यातली अधिकृत आकडेवारी समोर येत नाहीये, मात्र सोशल माध्यमाच्या माध्यमातून जी आकडेवारी समोर येते त्याच्यानुसार जवळपास 51 लाखाचा आकडा पार झालाय आणि manoj jarange पाटलांच्या वाढदिवसानिमित्त हा एक नवा विक्रम झाल्याचं पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये manoj jarange पाटलांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात भव्य रक्तदान शिबिर असो किंवा वृक्षारोपणाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि वेगवेगळ्या ठिकाणी जिथं जमल तिथं रक्तदान शिबिर आयोजित केली होती. फक्त एका दिवसात 1 ऑगस्टला 51 लाखाचा आकडा पार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. manoj jarange पाटलांच्या वाढदिवसानिमित्त 51 लाख मराठा बांधवांनी रक्तदान करून खऱ्या अर्थानं हा एक नवा संकल्प आणि नवा विक्रम रचला आहे. जरांगे पाटलांचा हा वाढदिवस अभूतपूर्व अशा पद्धतीनं साजरा झाला असं म्हणायला काही हरकत नाही आणि न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा हा एक नवा इतिहास मराठ्यांनी रचलाय. जरांगे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त 51 लाखाचा आकडा पार झालाय. manoj jarange पाटलांचा वाढदिवस साजरा करत असताना रक्तदान करून जरांगे पाटलांना भरपूर आयुष्य मिळावं अशा पद्धतीचा संकल्प मराठा बांधवांनी केल्याचं पाहायला मिळतंय आणि 51 लाखापेक्षा जास्त हा आकडा महाराष्ट्राचा आपल्याला पाहायला मिळतोय. ही सगळी आकडेवारी पाहिल्याच्या नंतर नक्कीच लक्षात येतं की manoj jarange patil या नावात प्रचंड मोठी काहीतरी ताकद आहे. जरांगे पाटलांच्या मागणीला सरकारकडून लवकरच यश मिळो आणि जरांगे पाटलांना उदंड आयुष्य लाभो याच Trend Marathiच्या भरभरून शुभेच्छा.